मुजोर सरपंचाची हॉटेल चालकाला मारहाण करून दुकानाची तोडफोड करून लाखोंचे नुकसान, सरपंच पदाचा गैरवापर. लाखांदूर तालुक्यातील ग्रामपंचायत नांदेड येथील मुजोरपणासमोर न्याय न मिळाल्यास उपोषणाचा इशारा. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील ग्राम नांदेड येथील सरपंच हे पदाचा धाक दाखवून गावात लोकांना दमदाटी करत असल्याचा आरोप मारहाण झालेल्या व्यक्तीने केला आहे. येथील गुरुदेव साठवणे यांनी काही वर्षापूर्वी धंद्यासाठी दोन आर जमीन विकत घेतली होती आणि त्याची नोंद ग्रामपंचायत रेकॉर्डला करण्यात आली होती आणि साठवणे परिवार हा त्या जागेचा कर ग्रामपंचायतला भरत होता. त्या दुकानाला लागूनच सरपंच असलेल्या व्यक्तींची घरं असल्याने तो ती बाजूची जमीन त्याला बळजबरीने मागतो आहे आणि त्याने नकार दिल्याने सरपंच यांनी दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पाच ते सहा लोकांना घेऊन साठवणे यांच्या हॉटेलची तोडफोड करून लाखोंचे नुकसान केले आणि गुरुदेव साठवणे हे अडवायला गेले असता त्याला जबर मारहाण करून अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यात आली. याबाबत लाखांदूर पोलीस स्टेशनला गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून परंतु अजूनही सरपंच हा मोकाट आहे असा आरोप पीडित कुटुंबियांकडून होत आहे. याबाबतची अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर यांच्याकडून.
नमस्कार, आता आपण आहोत भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील ग्रामपंचायत नांदेड येथे. ह्या ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेला अ, एक लाभा पीडित लाभार्थी, त्यांनी दोन हजार तेराला स्वतःच्या धंद्यासाठी एकाकडून जमीन विकत घेतली होती आणि त्या जमिनीवर स्वतः पानठेला बांधून तो आपला काबाड कष्ट करून करणारी आपला अ, स- संसाराचा गाडा कसा तरी चालवत होता. परंतु येथील सरपंच यांनी दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला त्या गरीब लाभार्थ्याचा ठेलाची नासधूस करून त्याची लाखो रुपयाची नुकसान केली, त्याच्या भावाला मारहाण करण्यात आली आणि त्यांचा जो अ, जमीन घेतली होती तो ग्रामपंचायत रेकॉर्डमधून खोडतोड केल्याचा आरोप पीडितांनी केला आहे. याच्यातील काय सत्य आहे हे आपण जाणून घेऊ. पीडित.
काकाजी, तुमचं नाव सांगा.
गुरुदेव दुधराम साठवणे.
राहणार?
नांदेड.
तर अं, काय प्रकरण घडलं?
मी सहा सहा चार दोन हजार पंचवीसला शेतावर जात असताना मोबाईल घेऊन मी शूटिंग करत असताना माझ्यावर अचानकपणे शिवीगाळ केली, जीवे मारण्याची धमकी दिली आणि थापडसुद्धा मारली आणि खराब खराब शिव्या दिल्या, शिवीगाळ केली.
कोणी केली हे हे सर्व कोणी केलं?
अरुण भाऊ बावनकर.
कोण आहे ते?
सरपंच आहेत नांदेडगावचे.
तर नेमकं त्यामागचं कारण काय, प्रकरण काय नेमकं?
नेमकं म्हणजे हे माझी जागा आहे म्हणून त्याने ते हे नासधूस केली पूर्ण दुकानाची, पानठेला उचल म्हणून.
तर नेमकी जागा आहे कोणाची, रीतसर जागा कोणाची आहे?
योगेश दुधराम साठवणे आणि करिश्मा दुधराम साठवणे.
त्यांची आहे. तर अ, तुम्हाला मारहाण केव्हा झाली?
हो. सहा चार दोन हजार पंचवीस दुपारी पावणे दहा वाजेच्या दरम्यानची घटना.
अच्छा. तर अ, तुम्ही आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगणार आहात? जो मारहाण झाली ही अ, सरपंचाकडून मारहाण झाली आहे का?
हो.
त्याची तक्रार केलेली आहे?
हो.
केलेली आहे. तर ही जी अ, जमिनी संदर्भात जे तुम्हाला मारहाण झालेली आहे ही अयोग्य आहे असं तुम्हाला वाटतंय?
हो, अयोग्य आहे.
जमीन तुमच्या मालकी हक्काची आहे?
हो, दोन हजार तेरापासून आमचा टॅक्स लावला आहे.
अच्छा, तरी सुद्धा हे जमीन कुठेतरी हडप करण्याचा प्रयत्न
घर टॅक्स आहे, पाणीपट्टी आहे, इन्व्हर्टर आहे.
हडप करत आहेत. हे पाणीपट्टी आहे, तो मीटर आहे.